मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा मस्त अशा पुऱ्या झालेल्या आहेत, किती छान फुगले तुम्ही बघू शकताय तुम्ही, आणि कलर बी खूप छान आलेला आहे. चला आजच्या रेसिपी सुरू करूया. तर इथं घेतलेला आहे बघा फणस. फणस असं स्वच्छ बी काढून घेतलेला आहे, आत बी असतात ते बी बी काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता ह्याला आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया आपण. मस्त एक छान रेसिपी होणार आहे, नक्की बघा तुम्ही व्हिडिओ. तर असं तुम्ही मिक्सरला लावून घेऊया. ह्याच्यातच टाकूया गूळ. गूळ लावून असं टाकून मिक्सरला लावून घेतलं बघा, बघू शकताय असं बारीक करून घ्यायचं. वतून घेऊया. सगळं असंच लावून घेते, बारीक करून घेते. बारीक करून घेतलं बघा. आता ह्याच्यात टाकूया रवा. बारीक रवा घेतलाय अर्धी वाटी. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चव खूप छान होते. आता एक चमचा बघा खसखस बडीशेप बारीक करून घेतलं होतं. आता खसखस बडीशेप बारीक करून घेतलं होतं बघा साखर घालून मिक्सरला. तर आता हे सगळं रवा हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया. त्याच्यात टाकूया गव्हाचं पीठ चाळून घेतलंय, किती बसतंय तेवढं. आता पीठ मळून घेऊया आपण. किती बसतंय तेवढं गव्हाचं पीठ घालून पीठ असं घटसर मळून घेऊया. बघा छान असं पीठ मळलं या, बघू शकताय तुम्ही. मस्त असं मळून एक पाच मिनिट आपण रेस्टला ठेवूया, झाकून झाकून ठेवूया साईडला. पीठ बघा मस्त आपलं छान भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असं पीठ छान भिजलंय. आता ह्याचा काय करूया आपण, गोळा तोडून घेऊया. असा बघा एवढा गोळा तोडून घ्यायचा. पळपूट घ्या तुम्ही असं. एकदम मऊ छान आहे बघा, पीठ छान भिजलंय. आता याला असं कापून घ्यायचं.
गोळे बनवून घ्यायचे बघा, म्हणजे भराभरा लाटता येतात. असं तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही खाली. आणि आता लाटून घेऊया. मस्त येतं ह्याच्यावर छान असं लाटायला बघा. खसखस लावून घेऊया दोन्ही साईडने आणि लाटायचं. किती तुम्हाला मोठी पाहिजे तेवढी. छान झालं बघा. आता एका प्लेटात काढून ठेवूया. दुसरं बी लाटून घेऊया. मस्त किती भराभरायला आले बघा. खसखस लावूया. आता सगळं असंच लाटून घेते. बघा इथं पाच सहा लाटून घेतले ते मी आणि साईडला तेल बी ठेवले. तेल तापले का बघूया. तर एक गोळा तोडून घेतलाय बघा टाकायचा असा. आणि मस्त तेल तापलेलं आहे, बघू शकताय वर यायला लागलंय. काढून घेऊया त्याला. आता सोडूया पुऱ्या. पहिली एक तळून बघूया आपण. फिरवून घेऊया. बघू शकताय किती मस्त कलर यायला लागलाय आणि कशी फुलाला आल्या छान अशी. छान असं भाजून घेऊया, तळून घेऊया दोन्ही साईडने. छान तळले बघा, काढून घेते. बघू शकताय कशा दोन्ही बी फुलाला आल्या त्या मस्त आपल्या. फिरवून घेऊया. गूळ घातल्यामुळे याचा कलर असा लाल यायला लागलाय, बघू शकताय तुम्ही. मस्त छान अशा टम्म फुगायला लागल्या त्या.
छान तळायला आले त्या, काढून घेतल्या. बघा कशा टम्म फुगायला लागले त्या, मस्त होते ते. एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. कलर बी खूप छान यायला लागलाय, खायला लय मस्त लागतात ह्या. बघा किती मस्त फुगायला लागले त्या टम्म अशा. काढून घेऊया. बघा मस्त असं तळून घेते. तर बघा मस्त आपल्या पुऱ्या बनवून रेडी आहे त्या फणसाच्या पुऱ्या. तर कशा वाटल्या नक्की सांगा. मग तर बघा मस्त अशा पुऱ्या झालेल्या आहेत, किती छान फुगलेत बी बघू शकताय तुम्ही. आणि कलर बी खूप छान आलेला आहे. तोडून बी दाखवते, अजून खूप गरम आहे, बघू शकताय वाफ किती निघायला लागल्या. बघा किती मस्त झाले आहे त्या आतने बी. नक्की करून बघा तुम्ही. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.